नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती पाहणार आहोत. एखाद्या वेळेला आपल्या घरावरून विमान जातो, आपल्या गावावरून विमान जातो, त्यावेळेस आपल्याला वाटतं की विमान कुठे चाललं असेल, कुठून आलं असेल, तर आपल्याला एक कुतूहल वाटते की नेमका हे विमान आलं कुठून आणि गेला कुठून. आपल्या घरावरून किंवा आपल्या शहरावरून, आपल्या गावावरून एखादं विमान जात असेल किंवा रात्रीचं तुम्ही पाहत असेल तर तो विमान नेमका कुठून आला आणि कुठे चालला, किती पॅसेंजर आहे, याची त्या विमानाची किती वेग आहे, त्या विमानाचं संपूर्ण डिटेल्स आपण घर बसल्या त्या विमानाकडे पाहून त्याची डिटेल्स आपण घेऊ शकतो. ते नेमका कशी घ्यायची ते आपण गुगलवरून एका मिनिटात ती माहिती काढू शकतो. आता विमानाचं स्पीड काय आहे याची संपूर्ण माहिती आपण आपल्या मोबाईलवरच घर बसल्या पाहू शकतो. तर ती नेमका माहिती कशी काढायची ते आता आपण पाहूया. चला तर आपण आपलं मोबाईलचं गुगल ओपन करू आणि एका मिनिटात पाहू की नेमका ते विमान कुठून कुठं चाललं आहे.
सुरुवातीला गुगलवरती जाऊन Flightradar24 असं टाईप करायचं आहे. टाईप केल्यानंतर असा खाली एक ऑप्शन येतो, त्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्या लोकेशनच्या आजूबाजूला जे विमान असतील ते आपल्याला शो करते. पाहताय माझं लोकेशन कुठे आहे आणि आजूबाजूला विमान शो करताना दिसते. आपल्या जवळच्या विमानावरती आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर ह्या प्रकारची आपल्याला माहिती मिळते. त्याची पोझिशन, त्या विमानाचा नंबर, कुठून कुठे निघाला, कुठे चाललेला आहे, खाली त्याची स्पीड दिलेली आहे. तुम्ही घर बसल्या ह्या संपूर्ण माहिती आपल्या मोबाईलवरती पाहू शकता.